बीडमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा उद्या दौरा आहे. याच दौऱ्याच्या अनुषंगाने त्याचबरोबर राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांचा जो पक्षप्रवेश आहे त्यामुळे या ठिकाणी बॅनर लावण्यात आले होते. prakash solanke यांच्याकडून ते बॅनर लावण्यात आले होते, परंतु त्या बॅनरवर जर बघायला गेलं तर त्या बॅनरवर prakash solanke यांच्या बॅनरवर धनंजय मुंडे यांचा जो फोटो आहे त्या फोटोला स्थान नव्हतं. आणि त्यानंतर काल जी बातमी झाली त्या बातमीनंतर आता धनंजय मुंडे यांचे जे फोटो असणारे बॅनर आहेत अजित पवार यांच्या स्वागताचे, ते बॅनर बीडच्या विश्रामगृह शासकीय विश्रामगृहाच्या बाहेर लावण्यात आलेले सर्व दृश्य आपण बीडच्या शासकीय विश्रामगृहाच्या बाहेरचं पाहताय. काल एक बातमी केल्यानंतर हा बॅनरबाजीचा जो राष्ट्रवादी गटातील शो आहे ते चालूच आहे म्हणावं लागेल. एकीकडे जर बघायला गेलं तर एकीकडे सांगितलं जातं राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये कुठेही दोन गट पडलेले नाहीत, परंतु जे बॅनर prakash solanke यांनी लावले होते त्या बॅनरवर धनंजय मुंडे यांचा फोटोला स्थान नव्हतं. त्याचबरोबर विजयसिंह पंडित, त्याचबरोबर योगेश क्षीरसागर यांच्या देखील फोटोला स्थान नव्हतं. परंतु आज जे बीडमध्ये बॅनर लावण्यात आलेले आहेत त्या बॅनरवर चक्क माजलगाव मतदारसंघाचे आमदार prakash solanke सोळंके यांच्या फोटोला देखील स्थान नाही. नक्कीच या बॅनरवरून बीडमध्ये अजित पवार गटामध्ये दोन गट पडलेत का हाच प्रश्न निर्माण होतोय, कारण की काल जो बॅनर चा फोटो सर्वत्र व्हायरल झाला होता तो बॅनर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बाबरी मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाचा होता आणि यामध्ये धनंजय मुंडे, योगेश क्षीरसागर, विजयसिंह पंडित व इतर अनेक नेत्यांचे फोटो जे आहेत त्या बॅनरवर ते फोटो टाकण्यात आले नव्हते. परंतु आज जे बीडमध्ये बॅनर लावण्यात आलेले आहेत त्या बॅनरवर एकंदरीतच prakash solanke यांचा फोटो कुठेही आपल्याला दिसत नाही. नक्कीच यावरून prakash solanke यांचा फोटो नाही, कालच्या बॅनरवर धनंजय मुंडे यांचा फोटो नव्हता. यावरून अजित पवार गटात दोन गट पडलेत का ही चर्चा बीडमध्ये रंगू लागलेली आहे.